नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, तूर पिकामध्ये शेवटची जी फवारणी आहे ती फार महत्वाची असते आणि त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडून खूप चुका होतात, ती चूक आपल्याकडून होऊ नये म्हणून आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर या अवस्थेमध्ये शेतकरी पूर्णपणे लक्ष केंद्रित करतात की आपले दाणे भरले पाहिजे, जास्तीत जास्त फुगले पाहिजे, टपोरे झाले पाहिजे आणि आपल्याला उत्पन्न मिळायला पाहिजे. परंतु याच अवस्थेमध्ये मित्रांनो अळीचा प्रादुर्भाव पण तेवढाच महत्वाचा ठरतो आणि अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे एकतर आपली शेंग किडलेली निघत असेल किंवा तिथे ती भरलेलीच नसावी, कारण अळीनं तिथं खाल्लेलं असावं. त्यासाठी अळी सुद्धा तेवढीच महत्वाची ठरणार आहे आणि त्यासोबतच आपल्याला विद्राव्य खतांचा व्यवस्थित वापर करायचा आहे मित्रांनो. तर त्यासाठी मी तुम्हाला दोन तीन विद्राव्य खतांची फवारणी इथं शिफारस करत आहे. त्यापैकी तुम्ही कोणतीही एक फवारणी आपण घेऊन स्प्रे करू शकता. बेचाळीस सत्तेचाळीस हा विद्राव्य खत आपल्याला घ्यायचा आहे. याचं जे काही प्रमाण आहे ते पन्नास ग्राम प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. यासोबतच आपल्याला एक कीटकनाशक ज्यामध्ये आपल्याला अँप्लिगो घ्यायचं आहे मित्रांनो आणि त्याचं प्रमाण दहा एम एल प्रतिपंप एवढं आपल्याला वापरायचं आहे. परंतु यासोबतच आपल्याला डायपेल घ्यायचं आहे मित्रांनो. आता हे जे डायपेल आहे हे जी काही अळी आहे त्याची डायजेस्टिव्ह सिस्टीम ब्लॉक करून अळीला मारण्यासाठी काम करतं मित्रांनो. असं म्हणा की एक प्रकारचं गॅस पॉइझन म्हणून काम करतं. सोबतच एक बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे. जर आपल्याला स्वस्तामध्ये पाहिजे असेल तर आपण साप या घटकाचा वापर करू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला जास्तीत जास्त फुगवण, कलर, आकार, चमक, वजन वाढीसाठी आपल्याला काम करायचं मित्रांनो. यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला वापरायचं आहे पीके मोर प्रतिपंप पन्नास ग्राम आणि त्यासोबत एक आपल्याला चांगलं कीटकनाशक घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला अदामा कंपनीचं बॅराझाइड, यामध्ये इमामेक्टिन आणि नुआलुरॉन हे दोन घटक आहेत जे की अंडीनाशक आणि अळीनाशक असं दोन्ही पद्धतीने काम करतं मित्रांनो आणि अळीवर सुद्धा नियंत्रण करायचं आहे. म्हणून या दोन्ही गोष्टी आपल्याला ॲट ए टाइम कंट्रोल करण्यासाठी आपल्याला बॅराझाइड वापरायचं आहे मित्रांनो. आणि सोबतच आपल्याला एक डायपेल नावाचा घटक याच्यामध्ये ऍड करायचा आहे. हे दोन्ही घटक आपण एकत्रित वापरल्याने आपल्याला अंडीनाशक व अळीनाशक असं दोन्हीही कंट्रोल इथं मिळणार आहे मित्रांनो. त्यासोबतच एखादा बुरशीनाशक आपण घेऊ शकता, त्यामध्ये अँट्राकॉल चाळीस ग्राम प्रतिपंप. हे दोन्ही जर विद्राव्य खत आपल्या मार्केटला उपलब्ध नसतील तर आपण झिरो बावन्न चौतीस पन्नास ग्राम, त्यासोबत बोरान पंचवीस ग्राम आणि एक कीटकनाशक म्हणून अँप्लिगो, बॅराझाइड किंवा कोरॅझन यासारखं एक चांगलं कीटकनाशक आपण वापर करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.